Kolhapur मध्ये झाडावर बाहुलीसोबत एका मुलीचा फोटो लावलाय. लिंबू काळ्या बाहुलीवर मुलीचा हा फोटो लावण्यात आलाय. भुदरगडमधली जादूटोण्याची ही धक्कादायक घटना आहे. तरुणीला वश करण्यासाठी अशा प्रकारे अघोरी कृत्य करण्यात आलंय. तरुणींना वश करण्यासाठी आकुर्डे महालवाडीमध्ये प्रेमवीरांनी अघोरी कृत्य केल्याचं हे समोर आलंय. बाभळीच्या झाडाला मुलींचे फोटो लटकवले. लिंबू आणि काळ्या बाहुल्यांचा त्यासाठी त्यांनी वापर केलेला आहे. माळावर हा अघोरी जादूटोण्याचा प्रकार उघड केलेला आहे.
काहीतरी केलेला आहे.
आणि एवढंच नाही तर एका तरुणीच्या आई वडील आणि आजीचा सुद्धा फोटो लटकवलेला होता आणि हा सगळा अघोरी प्रकार अमावास्येच्या रात्री घडल्याचं बोललं जातंय.
तर हा लिंबू चांगला असता तर मी खाला पण असता, पण हा लिंबू बराच वेळ झालेला आहे आणि बाद झालेला असणार, त्यामुळं
या घटनेनंतर तिथल्या नागरिकांमधून संताप व्यक्त केला जातोय.
तर हा लिंबू तर हा लिंबू तर हा लिंबू तर हा लिंबू तर या ठिकाणी करणी जादूटोणा अशा स्वरूपाचा काहीतरी केलेला आहे आणि या गोष्टी समाजाला घातक आहेत आणि आजच्या काळाची गरज अंधश्रद्धा निर्मूलन असताना सुद्धा अशा या अंधश्रद्धेच्या जाळ्यामध्ये अडकलेली लोक बुवाच्या किंवा देवर्षाच्या नादाला लागून यातून या असल्या गोष्टी करत असतात. या गोष्टी भंपक आहेत, या गोष्टीचा आम्ही निषेध करतो आणि याच्यामुळे काही फरक पडत नाही. याच्यामुळे फक्त त्या बुवाचा असेल किंवा त्या बाबाचा असेल त्याचं पोट पाणी चालतं. तर अशा स्वरूपाचं इथं बाहुल्या, त्या बाहुल्यांना अशा स्वरूपाचे फोटो, त्यानंतर काट्याला असे फोटो इथं खाली आपण पाहू शकताय. या ठिकाणी फोटो, आणखी इथं बऱ्याच गोष्टी अशा काहीतरी केलेल्या आहेत.
प्रेम प्रकरणासाठी, प्रेम मिळवण्यासाठी किंवा एखाद्या कुटुंब नष्ट करण्यासाठी असा प्रकार केलेला असावा असं आम्हाला जाणवलं. यामध्ये आम्ही प्रमुख भूमिका म्हणजे ते हे काय भोंदूगिरी आहे, ही सगळी अंधश्रद्धा आहे. त्याहून जे आता तरुण पिढी आहे यांच्यावरती चुकीचा परिणाम होत आहे, ते थांबवण्यासाठी आम्ही ते सगळे फोटो वगैरे काढले, लिंबू काढले आणि ते लिंबू वगैरे काढून आम्ही हे प्रकार सगळा चुकीचा आहे आणि ह्याहून काही सिद्ध होऊ शकत नाही. हे प्रकार कोण करत असेल तर त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा.
सदरचे फोटो वगैरे जवळपासच्या गावातील नाही आहेत. तसेच कुणी आज अद्यापर्यंत फिर्याद देण्यास पोलीस स्टेशन आलेले नाही. जर तक्रार दाखल होत्यास आम्ही तात्काळ त्यांच्यावर कारवाई करत आहोत. तसेच जनतेने सुद्धा अशा प्रकाराला बळी पडू नये. कोण असे प्रकार करत असतील तर त्यांच्यावर भुदरगड पोलीस स्टेशन तात्काळ कठोर कारवाई करेल.